श्रीवर्धमानमर्हन्तं नत्वा बालप्रबुद्धये विरच्यते मितस्पष्ट संदर्भ न्यायदीपिका. जय बोलो अभिनव धर्मभूषणाचार्य की जय. पान नंबर 9 आहे. काय वाचलं होतं सकाळी? उद्देश, लक्षण निर्देश आणि परीक्षा म्हणजे काय? उद्देश म्हणजे काय सांगितलं होतं? बोल. नाममात्र कथन.
नाममात्र उल्लेख.
बरोबर. लक्षण म्हणजे?
परस्परामध्ये मिसळलेल्या वस्तूमधून एक वस्तू ज्या चिन्हाच्या द्वारे वेगळी केली जाते त्याला लक्षण म्हणतात.
परस्पर व्यतिकरे सती येन अन्यत्वम लक्ष्यते तत् लक्षणम. म्हणजे जे परस्पर मिसळलेल्या वस्तूंमधून ज्याच्याद्वारे विषय वेगळा काढला जातो त्याला म्हणायचं. नंतर परीक्षा म्हणजे? परीक्षा म्हणजे
चोहो बाजूने पाहणे, निरीक्षण करणे.
नाही नाही, हा ते झालं की, पण सांगितलं होतं काय? परीक्षा म्हणजे एक छोटस संस्कृत सांगितलं होते काय? परीक्षा म्हणजे एवं चेत एवं स्यात्, एवं चेत एवं न स्यात्.
यदि
म्हणजे असं, ऐसा यदि ऐसा हो तो ऐसा होना चाहिए, यदि ऐसा हो तो ऐसा नहीं होना चाहिए. म्हणजे असं झालं तर म्हणजे काय म्हणायचं, परीक्षा करतो त्यावेळेस असं असेल तर असं आहे, असं असेल तर असं नाही, ह्याला म्हटलं जातं परीक्षा. जसं की तुम्हाला सकाळी भाजीचं उदाहरण देऊन सांगितलं होतं, जर ते गोल आहे, पिवळा आहे तर काय आहे? लिंबू आहे. आणि जर ते ऐसा है, ऐसा ऐसा हो तो ऐसा नहीं होना चाहिए, म्हणजे जर ते ऑरेंज आहे तर ते लिंबू नाही, असं ते त्याचं एक परीक्षेचं व्याख्या सांगितलं. ठीक आहे. मग इथं कशासाठी सांगायला लागलेत? जेव्हा आपण आत्म्याचा अनुभव करतो त्यावेळेस इथं परीक्षा करा की तुम्ही जो काही विषय जाणलाय तो आत्माचा आहे की नाही, ह्याच्यासाठी म्हणून परीक्षा केली जाते. म्हणून काय वाचलो होतो? खुद एकत्व विभक्त निजात्मा को प्रत्यक्ष प्रामाण्य से जानने से आनंद है, निर्विकल्प ज्ञान है, शुद्धोपयोग है, शुद्धात्मा अनुभव है, सम्यक दर्शन है. पर्याय और परद्रव्य को जानने से दुःख अशांती है. मग तिथं निर्णय करा की मी जर स्वतःला जाणलंय तर मला आनंद प्रगट झालाय आणि मग तिथं परद्रव्य तर नाहीच माझ्या ज्ञानामध्ये. म्हणजे ज्या अर्थी मी आनंदी झालोय त्या अर्थी तिथं मला स्वविषयच म्हणजे मी आत्म्यालाच जाणलेला आहे. आणि जर तिथं अशांती असेल, विकल्प असतील तर समजून घ्या अजून मी आत्म्याला धरलं नाही, निर्णय केला नाही. सदुपयोग यानी सत ध्रुव ज्ञानानंद स्वभाव को जानने के लिए उपयोग करना. वाच शंका.
लक्षण के भेद बताकर उनका जीवन में लाभ बताना.
शंका केली आहे की लक्षण शिकून काय फायदा आहे आणि त्या लक्षणाचे काय भेद आहेत असं शंका आहे.
समाधान. लक्षण के दो भेद है, आत्मभूत लक्षण, अनात्मभूत लक्षण.
ऐकून माहित आहेत हे भेद? लक्षणाचे दोन भेद केले, आत्मभूत आणि काय असतो हे? आत्मभूत. आत्मभूत म्हणजे काय असतं?
म्हणजे त्या द्रव्याला सोडून ते असत नाही, त्या द्रव्यामध्ये त्याचं अस्तित्व असणार. जसं गुण आणि द्रव्य तर.
म्हणजे जे त्या द्रव्यापासून भिन्न होत नाहीत, जे त्या द्रव्याच्या स्वभावामध्ये अनुप्रविष्ट असतं त्याला म्हणायचं आत्मभूत. एक एक परिभाषा त्यांनी चांगल्या घेतल्यात संस्कृतमध्ये, तेवढे छोटे छोटे व्याख्या असलेले आपल्यासाठी ठेवा लक्षात. आता ह्याचं पण त्यांनी घेतलंय, पुढं वाचू आपण इथं, तोपर्यंत हिंदी घेतलेलं वाचू. जो
आत्मभूत लक्षण, जो वस्तु के स्वरूप में अनुप्रविष्ट है वह आत्मभूत लक्षण है. जैसे अग्नि का लक्षण उष्णता, जीव द्रव्य का लक्षण लक्षण चेतना. पूर्ण करू?
पूर्ण वाच.
पुद्गल द्रव्य का लक्षण स्पर्श रस गंध वर्ण, धर्म द्रव्य का लक्षण गति हेतुत्व, अधर्म द्रव्य का लक्षण स्थिति हेतुत्व, आकाश द्रव्य का लक्षण अवगाहन हेतुत्व, काल द्रव्य का लक्षण परिवर्तन हेतुत्व.
आता ह्याच्यासाठी पान नंबर 56 बघा, तिथं संस्कृत मधली व्याख्या दाखवली आहे. पुस्तक घेऊन बसलाय ना सगळेजण? भैया आले का?
नाही घेतलेलं. हो.
काय सांगायला लागले? आत्मभूत म्हणजे काय, तर त्यासाठी यत वस्तू स्वरूपम अनुप्रविष्टम असे कुठे घेतलं?
हा आहे चौथ्या, चौथा, हा चौथा नंबरचा पॅराग्राफ आहे ना, त्याच्यामध्ये सांगितलंय द्विविधम लक्षणम आत्मभूतम अनात्मभूतम च इति तत्र यत वस्तु स्वरूप अनुप्रविष्टम तद आत्मभूतम.
दुसरा पॅराग्राफ.
म्हणा, वाचा एकदा.
तत्र यत् वस्तु
यद् स्वरूपानुप्रविष्टं
नाही, तोडून वाचा की, तोडून वाचायचं, तोडून. हा, काय सांगायला लागले? यत वस्तू स्वरूप अनुप्रविष्टम तद आत्मभूतम म्हणजे काय? जे वस्तूच्या स्वरूपामध्ये अनुप्रविष्ट म्हणजे प्रवेश करतं म्हणा, त्या रूप असतं म्हणा, त्याला म्हणायचं आत्मभूत. यथा अग्नेः औष्ण्यम, ज्याप्रमाणे अग्नीची उष्णता म्हणा. आत्मभूत कशाला म्हणायचं?
यत् वस्तु स्वरूप अनुप्रविष्टम तद आत्मभूतम.
बरोबर. बोला संगीता काकी.
यद् वस्तु स्वरूप अनुप्रविष्ट आत्म
अनुप्रविष्टम.
आत्म
अनुप्रविष्टम. यद वस्तु स्वरूप अनुप्रविष्टम
आत्मभूत तत् आत्मभूतम.
बरोबर. बोला काकी, दीपा भाभी बोला.
यद वस्तु स्वरूपम अनुप्रविष्टम तद आत्मभूतम.
वस्तु स्वरूपम नाहीये, वस्तु स्वरूपम नाही, स्वरूप. यद वस्तु स्वरूप अनुप्रविष्टम
अनुप्रविष्टम तद आत्मभूतम.
हा, ज्याप्रमाणे अग्नीची उष्णता.
यद वस्तु स्वरूप अनुप्रविष्टम तदात्मभूतम.
तद आत्मभूतम.
तद आत्मभूतम.
बरोबर. चला पुढं वाचा. म्हणजे त्यासाठी उदाहरण देऊन सांगितलं, पुद्गलाचे जे गुण आहेत ते त्याच्याशी अनुप्रविष्ट आहेत, जे धर्मद्रव्याचे गुण, अधर्मद्रव्याचे गुण, आकाशद्रव्याचे, कालद्रव्याचे गुण ज्याचे त्याचे त्याच्यामध्ये अनुप्रविष्ट आहेत म्हणून त्याच्याशी अभेद आहेत. अनात्मभूत लक्षण म्हणजे काय? वाच.
जो वस्तु के स्वरूप में अनुप्रविष्ट अंगभूत तादात्म्य नहीं है वह अनात्मभूत लक्षण है. उदाहरण, पुरुष का लक्षण दंड, सम्यक दर्शन का लक्षण शुद्धात्मानुभव ज्ञान पर्याय है, जीव का लक्षण सम्यक दर्शन है.
आता इथं अनात्मभूत लक्षणची व्याख्या सांगा कुठे आहे? 56 पानावरच आहे. खाली 10 नंबरची टीप आहे ना, 10 नंबरच्या टीप मध्ये आलंय यद वस्तू स्वरूप अननुप्रविष्टम तद अनात्मभूतम. मिळालं? जे वस्तू स्वरूपामध्ये अननुप्रविष्ट असतं म्हणजे अनुप्रविष्ट नसतं त्याला म्हणलं अनात्मभूत. मिळालं का शास्त्रामध्ये बघा.
खाली 10 नंबरची टीप आहे ना, तिथं आलंय यत वस्तू स्वरूप अननुप्रविष्टम तत् अनात्मभूतम. म्हणा संतोष भैया.
यद वस्तु स्वरूप अनुप्रविष्ट तदा आत्मभूतम.
अननुप्रविष्ट काय भैया? अननुप्रविष्टम.
अननुप्रविष्टम तदनात्मभूतम.
तद अनात्मभूतम. हा, जे वस्तूच्या स्वरूपामध्ये अनुप्रविष्ट होत नाही त्याला म्हणायचं अनात्मभूत. मग त्यासाठी उदाहरण काय दिलं? पुरुष आणि दंड, म्हणजे दंडी पुरुष म्हणा किंवा काय म्हणायचं चष्मेवाला पुरुष. मग इथं म्हणजे तुमच्या भाषेत सांगा काय समजलं आत्मभूत म्हणजे काय, अनात्मभूत म्हणजे काय? आत्मभूत म्हणजे सांगितलं की जे त्याच्याशी अभेद असत, हे लक्षण त्या द्रव्य अभेद असत. आणि जे अनात्मभूत आहे ते भेदरूप राहू शकतं, भिन्न भिन्न राहू शकतं, त्याला म्हणायचं अनात्मभूत. मग त्याला उदाहरण काय दिलं? दंडी पुरुष. आता दंड आणि पुरुष हे भिन्न भिन्न राहू शकतात, त्यांचं अस्तित्व वेगवेगळं आहे. पण तसं इथं सांग उदाहरण दिलं आत्मभूत मध्ये
अग्नीची उष्णता,
ज्ञानी पुरुष,
साखरेचा गोडपणा.
आता इथंच घ्या की याचंच उदाहरण म्हणजे समजण्यासाठी. ज्ञानी पुरुष म्हणल्यावर ज्ञान आणि पुरुष यांच्यामध्ये भिन्नता करू शकत नाही आपण, ते वेगळे वेगळे राहू शकत नाहीत. पण तसं इथं दंड आणि पुरुष किंवा चष्मेवाला पुरुष, टोपीवाला पुरुष असं सांगायचे ना महाराज उदाहरण, हे सगळे भिन्न भिन्न राहू शकतात. ज्यांचे प्रदेश सर्वथा भिन्न आहेत त्यांच्यामध्ये अनात्मभूत लक्षण असतं. काय सांगितलं अनात्मभूत लक्षण म्हणजे व्याख्या? यद वस्तू स्वरूप अननुप्रविष्टम
तद
तद अनात्मभूतम. सीमा भाभी मला दिसे ना तुम्ही.
जीवाचं लक्षण सम्यक दर्शन का आहे?
हा बरोबर, त्याच्यामध्ये पण सांगितलं ना भैया नाही आहेत काय सीमा भाभी?
आता ती ज्ञान पर्याय घेतली.
आता इथं त्यांनी काय सांगितलं अनात्मभूत लक्षण मध्ये सम्यक दर्शन का लक्षण शुद्धात्मा अनुभव पर्याय. ही का बरं असं म्हणलं अनात्मभूत लक्षण? असं तुम्ही मला विचारायला पाहिजे होतं आणि त्यांनी विचारलं. सांगा काय? सम्यक दर्शन का लक्षण शुद्धात्मा अनुभव ज्ञान पर्याय हे आत्मभूत का अनात्मभूत?
पर्याय नष्ट होते म्हणून अनात्मभूत.
अनात्मभूत.
सम्यक दर्शन का लक्षण ज्ञान.
का म्हणायचं त्याला?
पर्यायाकडनं घेतलं.
नाही नाही.
सम्यक दर्शन आहे तर हर म्हणजे प्रत्येक समयाला काही शुद्ध आत्मानुभव नाहीये.
नाही.
म्हणजे उत्पत्तीच्या वेळी शुद्ध आत्मानुभव आहे.
हो, सीमाताई. म्यूट काढा. म्यूट, सीमा भाभी, म्यूट काढा. संगीता काकी, नाही ऐकले मी.
म्हणजे उत्पत्तीच्या वेळेस, सम्यक दर्शनाच्या उत्पत्तीच्या वेळेस शुद्धात्मानुभव आहे, पण परत प्रत्येक वेळी शुद्धात्मानुभव त्याच्या सोबत नाहीये, म्हणून ते अनात्मभूत लक्षण केलं.
नाही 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 नाही. आत्मभूत लक्षण हे असतं ना, ते त्या गुणाची ती पर्याय असताना आत्मभूत म्हणायचं. आणि जेव्हा तुम्ही त्याचं लक्षण अन्य गुणाची पर्याय सांगता ना, त्यावेळेस त्याला पण अनात्मभूत म्हणलं जातं. केलंय म्हणजे मला सांगा, सम्यक दर्शन कुठल्या गुणाची पर्याय दीपा भाभी?
श्रद्धा गुणाची.
श्रद्धा गुणाची. आणि शुद्धात्मानुभव ज्ञान पर्याय कुठल्या गुणाची पर्याय?
चारित्र गुणाची.
आ आ ज्ञान पर्याय लिहिले की?
ज्ञान गुण.
शुद्धात्मा ज्ञान गुणाची पर्याय.
ज्ञान गुण.
त्यामुळं श्रद्धेचं अनात्मभूत सांगत असताना दोन गुण आले, श्रद्धा गुणाचं परिणमन आणि ज्ञान गुणाचं परिणमन भिन्न भिन्न असताना याच्यावरून याची ओळख केली. जसं हा दंड वेगळा आहे आणि पुरुष वेगळा आहे सर्वथा, याच्यावरून याची ओळख केली तर ते अनात्मभूत झालं. तसंच इथं सम्यक दर्शन ही श्रद्धा गुणाची पर्याय आहे आणि शुद्धात्मा अनुभव, निर्विकल्प दशा वगैरे हे ज्ञान गुणाचं परिणमन. मग सम्यक दर्शनाचं लक्षण शुद्धात्मा अनुभव करणं हे अनात्मभूत लक्षण म्हणायचं. म्हणजे एका गुणाच्या वरून पर्याय परिणमनावरून दुसऱ्या गुणाचं निर्णय करणं ह्याला म्हणायचं अनात्मभूत लक्षण. समजलं? असं उदाहरण पुढं दिलंय त्यांनी की ते इडलिंबूचं उदाहरण दिलंय.
सम्यक दर्शनच गुण घेतलं असतं तर मग अनात्मभूत मध्ये गेलं असतं, ते आत्मभूत मध्ये गेलं असतं ना.
श्रद्धा आणि सम्यक दर्शन घेतलं असतं तरी आलं असतं. श्रद्धेचं परिणमन सम्यक दर्शन आहे किंवा ते त्याचं लक्षण आहे असं म्हटलं तर आत्मभूत लक्षण झालं असतं. पण एका गुणावरून दुसऱ्या गुणाचं काढलं, जसं म्हणलं हिरवा आंबा आहे, गोड आहे का आंबट आहे सांगा हो? खाल्ला ना आंबा का नाही? नाही, नाही खाल्ला. हा? हा, आंबावरून हिरवा आहे तर त्या रंगगुणावरून तुम्ही रसगुणाचं आयडेंटिफिकेशन करताय, तर कशामध्ये जाणार ते पण अनात्मभूत लक्षणामध्ये.
हा, म्हणजे म्हणून म्हणायचं की एका गुणावरून दुसऱ्याचं जर तुम्ही टॅली करायला गेला तर ते त्याचं अंगप्रविष्ट लक्षण नसतं, म्हणून बाहेरून केलं लक्षण तर त्याला म्हणायचं अनात्मभूत लक्षण. तसंच त्यांनी दुसरं उदाहरण पण दिले, जीव का लक्षण सम्यक दर्शन. सांगा बरोबर आहे का चुकी? म्हणजे कुठलं लक्षण झालं हे?
जीव का
सम्यक दर्शन है.
जीवाचं लक्षण काय आहे हो? खरं लक्षण ज्ञान दर्शन वगैरे हे खरं लक्षण आहे जीवाचं. पण तुम्ही काय केलं? सम्यक दर्शनाकडून लक्षण केलं, त्यामुळं ते हा, पर्याय आहे म्हणा किंवा घटेलच असं नाही सगळ्या जीवांमध्ये, सगळे जीव सम्यक दृष्टीचे असतात असं नाही.
पर्याय घेत.
त्यामुळे सम्यक दर्शन हे जीवाचं लक्षण करणं हे अनात्मभूत लक्षण झालं.
बरोबर.
आत्मभूत म्हणजे त्याच्यामध्ये प्रविष्ट राहणार, ते सम्यक दर्शन कदाचित त्याचं नष्ट पण होईल ना, मग तो जीव राहणार नाही. जर तुम्ही त्या जीवाला सम्यक दर्शनवाला जीव असं म्हणलात तर जे वस्तूच्या स्वरूपामध्ये अनुप्रविष्ट असतं, स्वरूप जोपर्यंत आहे तोपर्यंत ते राहणार असं लक्षण असेल तर आत्मभूत आहे, पण तसं नाही म्हणून त्याला अनात्मभूत म्हणायचं. म्हणजे दोन वेगळे वेगळे विवक्षा घेतले दोन उदाहरणामध्ये. समजलं का काय सांगायचंय? जीवाचं लक्षण सम्यक दर्शन म्हणलं तर काय दोष आला? हा, म्हणजे सम्यक दर्शन हे वस्तूच्या स्वरूपात प्रविष्ट नाहीये, वस्तू स्वरूपामध्ये एकमेक नाहीये ते सम्यक दर्शन हे लक्षण. तसंच कुठलंही घ्या पर्याय असेल ती पर्याय जोपर्यंत द्रव्य तोपर्यंत राहणार असेल तर त्याला अनुप्रविष्ट म्हणलं जाईल. पण सम्यक दर्शन हे कदाचित टिकेल कदाचित नाही, तर त्याला ते त्याचं अनात्मभूत लक्षण म्हणलं. ठीक आहे, पुढं. आत्मभूत लक्षण म्हणजे काय संस्कृत मध्ये?
यद्वस्तु
स्वरूप अनुप्रविष्टं तद आत्मभूतम.
हा, आणि अनात्मभूत म्हणजे
यद्वस्तु स्वरूपम
स्वरूप
यद्वस्तु
अननुप्रविष्टम, यद्वस्तु स्वरूप अननुप्रविष्टम तद अनात्मभूतम. जे वस्तूच्या स्वरूपात प्रविष्ट होत नाही त्याला म्हणलं अनात्मभूत. पुढं.
ये लक्षण के भेद समझकर हम भेद विज्ञान कर सकते हैं.
थोडस आवाज कॅच होत नाही.
तो आत्मभूत लक्षण ही सच्चा लक्षण शाश्वत लक्षण है. अजीव द्रव्यों से जीव द्रव्य चेतना लक्षण से भिन्न हो जाता है.
थांब, काय वाचलं, काय समजलं? हे दोन्ही लक्षण समजले आपल्याला. कशासाठी लक्षण समजायचं हे सांगा पहिला मला. हे दोन जे भेद सांगितले ते कशासाठी सांगायला लागले, काय लाभ आहे?
भेद विज्ञान.
तुम्हाला आत्मा बघायचंय ना, आत्म्याचं लक्षण काढायचंय, शुद्धात्मा अनुभव करायचं, त्याच्यासाठी आत्मा काय आहे हे समजलं तर तुम्ही त्याला जाणू शकणार आहे. जे जाणलं गेला तो आत्मा आहे, तर त्या आत्म्याचा निर्णय करण्यासाठी त्याचे लक्षण समजून घ्यायचे. म्हणून सांगतायत की हे लक्षण समजून तुम्हाला भेद विज्ञानासाठी मदत होते. म्हणजे तुम्ही जे काही लक्षण करताय ते आत्मभूत आहे का अनात्मभूत आहे, कुठल्या लक्षणाच्या द्वारे अनुभूती होते सांगा?
आत्मभूत.
बरोबर. आत्मभूत असेल तर लक्षण म्हणजे जे काही विषय जाणला गेला त्याच्यामध्ये ते प्रविष्ट असेल वस्तूमध्ये, ते गुण म्हणा, ते त्याचं लक्षण म्हणा, तर तोच विषय आपल्याला अनुभूतीसाठी योग्य ठरणार. जसं सांगितलं त्यांनी, जीवाचं ज्ञान, दर्शन, चेतना हे लक्षण समजलं तर तो विषय अनुभूतीचा आहे हे निर्णित होणार. कैसे? तो आत्मभूत लक्षण ही सच्चा शाश्वत लक्षण है. अजीव द्रव्य से जीव द्रव्य चेतना लक्षण से भिन्न हो जाता है. पुढं.
चेतना यह आत्मभूत लक्षण जीव से नित्य तादात्म्य रूप है. यह शाश्वत चैतन्य स्वरूप ही परम शुद्ध निश्चय नहीं अभेद वृत्ति का विषय है. इस विषय को हम हमारे
प्रमाणात्मक
मति श्रुत ज्ञान से जानने पर हमें अतीन्द्रिय आनंद, सच्चा धर्म, शुद्धोपयोग, सम्यक दर्शन प्राप्त होता है.
विषय काय, साधन काय आणि फळ काय हे सगळं सांगितलंय वाक्यामध्ये. काय, जेव्हा शाश्वत चैतन्य स्वरूपालाच जो की अभेदवृत्तीचा विषय आहे त्यालाच जेव्हा आपण प्रमाणात्मक साधनाने म्हणजे प्रत्यक्ष मतिश्रुत ज्ञानाने विषय बनवतो त्यावेळेस तिथं खरा आनंद, सम्यक दर्शन, शुद्धोपयोग प्रगट होतो. म्हणून लक्षण समजून घ्या पहिला, हे सांगायला लागलं. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आत्म्याला जाणणार आहे त्यावेळेस ते जे काय लक्षण तुम्हाला पकडीत आलं तर ते लक्षण आत्मभूत असेल तर तुम्ही योग्य विषय धरलाय, अन्यथा कुठेतरी भरकटलोय समजून घ्या. अनात्मभूत लक्षण.
अनात्मभूत लक्षण वस्तु में प्रविष्ट न होने से कादाचित
तावत काल है, म्हणजे क्षणिक आहे. अनात्मभूत लक्षण जे पण करणार ते क्षणिक आहे. जसं दंडी पुरुष म्हटलं, जेव्हा दंडाचा वियोग झाला त्याच्यापासून, दंड ठेवून आत गेला मंदिरात दर्शन करायला, त्याला काय म्हणणार हो? दंड पण संपला आणि पुरुष पण संपला काय? म्हणजे त्याच तेवढ्या काळासाठीच आहे फक्त त्यांचा संयोग, त्यामुळे त्याला त्याचं लक्षण म्हणलं गेलं, पण ते कायमचं नाहीये. त्यामुळे तिथं ते कादाचित रूप आहे म्हणून अनात्मभूत म्हणलं. यह हमारा शाश्वत स्वरूप न होने से
आश्रय करने के योग्य नहीं है। इससे यह बात सिद्ध होती है कि तत्वार्थ सूत्र में उपयोगो लक्षणम सूत्र में उपयोग पद से त्रिकाल ध्रुववान अभिप्रेत है।
उपयोगो लक्षणम असं सूत्र दिलं, त्यात उपयोग म्हणजे सांगा कुठलं लक्षण आहे?
त्रिकाल ध्रुववान.
त्रिकाल ध्रुववान अभिप्रेत.
लक्षण.
आत्मभूत आहे का अनात्मभूत आहे? उपयोग हे लक्षण आत्मभूत की अनात्मभूत? आत्मभूत आहे का?
आत्मभूत.
उपयोग हे पर्याय का स्वभाव आहे?
स्वभाव आहे.
स्वभाव सांगायचा आहे. पर्यायाची चर्चा नाहीये, तर स्वभाव सांगायचा आहे. त्यामुळं उपयोग हे आत्मभूत लक्षण आहे. कुठलंही जीव असू दे, त्याच्यामध्ये उपयोग हे लक्षण राहणारच. त्यामुळे ते अनादि अनंतच्या बरोबर आहे, म्हणून आत्मभूत लक्षण आहे.
पर्याय रूप अर्थ यहाँ अभिप्रेत नहीं है।
हा, उपयोग म्हणजे पर्याय पण अर्थ होतो, पण इथं जेव्हा आपण लक्षण बनवतोय त्यावेळेस तिथं ते पर्याय रूप उपयोग नाहीये, तर स्वभाव रूप उपयोग घ्यायचा आहे.
ग्रहण करणारे.
ते उपादेय वेगळं झालं. उपयोग आहे हे. उपयोग म्हणजे जेव्हा स्वभाव घेतो, चेतन उपयोग हा स्वभाव आहे. मग स्वभाव घेतला तर आत्मभूत लक्षण, आणि ज्ञानोपयोग, दर्शनोपयोग असे पर्याय घेतले तर ते अनात्मभूत लक्षण होणार.
ते द्रव्य संग्रह मध्ये सांगितलंय की नाही, जीवो उवो गमो, म्हणजे तिथं स्वभाव घ्यायचा का?
त्याच्यात सगळे अधिकार घेतात ना जीवाचे, त्यामुळे तो स्वभावच आहे उपयोग. आणि मग नंतर पुढच्या गाथांमध्ये सांगताना त्याचे पर्याय पण सांगितले, उपयोगाचे भेद करून सांगितले. त्यावेळेस जेव्हा अभेद उपयोग घेतो त्यावेळेस तो स्वभाव दाखवला, आणि जेव्हा त्याचे भेद करून सांगितले त्यावेळेस तिथं पर्याय दाखवली. समयसार जी गाथा 181 की तात्पर्य टीका में कहा है, ज्ञान दर्शन उपयोग लक्षणत्वात् अभेद नयेन आत्मा एव उपयोगः. अर्थ.
ज्ञान दर्शन उपयोग लक्षण होने से अभेद नय से आत्मा ही उपयोग है.
म्हणजे अनेक ठिकाणी समयसारमध्ये उपयोगचा अर्थ कुठं पर्याय आलाय, कुठं द्रव्य आलाय, म्हणजे स्वभाव आलाय, ते समजून घ्या. म्हणून इथं ते सांगायला की जिथं 181 गाथेमध्ये आला तिथं उपयोग हा शब्द स्वभावाचा वाचक आहे, म्हणून ते आत्मभूत लक्षण आहे. तर हे समजून काय फायदा आपल्याला? लक्षण का समजून घ्यायचं? लक्षण का समजून घ्यायचंय?
तेच की भेद विज्ञान होण्यासाठी. मी कोण आहे, मी कोण.
बरोबर. अजून सुजाता काकी?
बाकी सगळ्या द्रव्यापासून माझं स्वरूप कसं वेगळं आहे, ते म्हणजे मी नाही, त्याला आपण आपलं समजतोय बाकीच्या द्रव्यांना, त्याच्यापासून वेगळे भेद विज्ञान होण्यासाठी.
मी मी म्हणा सगळीकडे, मी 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 काय करतोय, शरीरालाच मी समजतोय ना, त्यामुळं शरीर म्हणजे मी. कुठलं लक्षण झालं सांगा?
अनात्मभूत.
अनात्म. लक्षणाभास झालं ते. म्हणजे शरीर तर माझं नाहीये आणि शरीराकडून आपण आपलं ओळख करायला लागलो तर ते आपलं लक्षण वास्तविक नाहीये. पण आता ठीक आहे, जसं दंडी पुरुष म्हणून करताना तुम्ही भेदरूप करताय तर तसं थोड्या काळासाठी म्हणून का असेना आपण या शरीराकडून आपली ओळख करतो, त्यामुळे ते खरं वास्तविक जीवाचं लक्षण नाहीये, शरीराकडून केलं गेलं म्हणून. तर असं मला एक चार उदाहरण उद्या लिहून दाखवा. आत्मभूत लक्षण म्हणजे काय आणि अनात्मभूत लक्षण म्हणजे काय, ह्याच्यात जे दिलेले ते सोडून उदाहरणं पाहिजेत. काय ताई? ठीक आहे, चला. ओम.
हो, झालं.
हा, काय प्रश्न असला तर विचारत जाऊ बरं का, मला नाही समजत परत तुम्हाला काय अडलं तर.
नाही.
समजलं का? संतोष भैया प्रश्न विचारा. निशंक आहे.
नाही नाही, इथे मी नव्हते सकाळी. ते 8 पानावर ते शंकेच्या आधी अल्पावित धर्मभूषण यती द्वारा विकल्प की भूमिका में यह ग्रंथ रचना सहज ही हो गई, त्याचा अर्थ काय आहे? अल्पावित.
आपलावित आहे होते, अल्पावित नाही, आपलावित.
आपलावित आहे.
आपलावित म्हणजे काय म्हणायचं का असं? आपलावित शब्दशः अर्थ करावं जरा ट्रान्सलेट करा संगीता का, की काय म्हणायचं आपलावित म्हणजे? मला असं ते समजते पण सांगायला येईना बरं का.
बर बर.
जसं म्हणलं ना, ऐका की जसं तुम्हाला मी सांगते उदाहरण तुम्हाला समजल. तुम्हाला जावई घरी आले, मग तुम्ही काय तुम्हाला भाव आहे तो, त्यांनी फार दिवसांनी आले समजा घरी आणि भेटले, तर तुम्ही त्यांचं सगळं आवाभगत करताय, त्यांचं सगळं स्वागत करताय, कसं करताय?
आनंदाने.
अजून म्हणजे आपलावित म्हणजे काय म्हणायचं, एक सगळे भाव होतून आपले अशा प्रकाराने असं सांगायचंय. म्हणजे एक उत्स्फूर्तपणे, प्रसन्नतेने किंवा असं ओतप्रोत होऊन, भरभरून असं एक शब्दाचा अर्थ येतो. तरी पण गुगलवर टाकून बघा काय मिळतंय का नवीन असं. मला ते शब्दशः ट्रान्सलेशन जमेना. काल पण एकाने विचारलं, पण आता ते भावना आहे ती एक. आपलावीत होऊन म्हणजे म्हणजे बघतीये का? हा, तर ते सर्च करा आणि सांगा मला काय आहे ते भाव. चला, ओम.
हो.